HBNC 6. नमस्कार. आज आपण अशा काही त्रासांबद्दल बोलणार आहोत जे गरोदरपणात होतात, पण तातडीचे उपचार घेण्याची गरज नसते. पण हे लक्षणं ओळखून वेळेवर योग्य सल्ला दिला तर मोठा धोका टाळता येतो. चला समजून घेऊयात. अंगावर खाज येणं, खरूज होणं किंवा पू असलेले फोड येणं. जाणून घेऊयात हे का होतं. गरोदरपणात काही वेळा त्वचेसंदर्भातील छोट्या मोठ्या समस्या होऊ शकतात. जर घरातल्या इतर लोकांनाही खाज येत असेल किंवा फोड आले असतील तर हा संसर्ग असू शकतो. यावरती काय केलं पाहिजे? पू असलेल्या जागी गरम कपड्याने दिवसातून 3 वेळा शेक घ्यावा. घरात सगळ्यांनी स्वच्छता पाळावी. 2 दिवसात सुधारणा नाही झाली तर गरोदर महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा ANMकडे नक्की पाठवा. पूर्वीच्या बाळंतपणात काही अडचणी आल्या असतील तर जाणून घेऊयात हे कसं ओळखायचं. गरोदर महिलेला विचारून पहा, यापूर्वी गर्भपात झाला होता का? बाळ जन्माला आल्यावर लगेच मृत्यू झाला होता का? आधीच्या बाळंतपणात ऑपरेशन करावं लागलं होतं का? आता पाहूयात यावर काय केलं पाहिजे. जर यापैकी काहीही घडलं असेल तर ही गरोदर महिला धोकादायक गटात येते. तिला सामुदायिक आरोग्य केंद्र किंवा जिल्हा रुग्णालयात वेळेत पाठवा. पोटात एकापेक्षा जास्त बाळ असणं हे कसं ओळखावं? काही वेळा ओटीपोटाची तपासणी करताना डॉक्टर किंवा ANMला शंका येते. याशिवाय गरोदर महिलेचं पोट अपेक्षेपेक्षा जास्त मोठं दिसतं, तर यासाठी काय केलं पाहिजे? अशा महिलेला लवकरात लवकर सोनोग्राफी करून खात्री करायला सांगा. जिल्हा रुग्णालयात किंवा सोनोग्राफी असलेल्या ठिकाणी पाठवा. बाळाची पोटात चुकीची स्थिती असणं, जाणून घेऊयात की हे कसं ओळखायचं. गरोदरपणाच्या शेवटच्या महिन्यात बाळाचं डोकं खाली आलेलं असतं, पण काही वेळा बाळ आडवं असतं किंवा डोकं वर असतं. हे डॉक्टर किंवा ANM तपासणी करून ओळखू शकतात. मग आपण काय केलं पाहिजे? सोनोग्राफी करून खात्री करायला सांगा. जिल्हा रुग्णालयात पाठवून तिथल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा. जाणून घेऊयात की आपली जबाबदारी काय आहे. काही त्रास नेहमी होतात, पण घाबरायचं कारण नाही. योग्य वेळी योग्य ठिकाणी पाठवलं तर मोठा धोका टाळता येतो. स्वच्छता, तपासणी आणि वेळीच सल्ला हेच सुरक्षित मातृत्वाचं गमक आहे. चला आपण ही माहिती गरोदर महिलांपर्यंत पोहोचवू आणि त्यांना सुरक्षित मातृत्वाकडे नेऊयात. धन्यवाद.